बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विजेता सूरज चव्हाण हा ठरलेला आहे. सूरज चव्हाणला एकूण किती रक्कम मिळाली आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता अखेर सूरज चव्हाण ठरला आहे. टीम बीने सूरजला पहिल्या दिवसापासून भक्कम साथ दिली आणि या सगळ्यांची सदस्यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे तसेच प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आज सूरजला बिग बॉसची ट्रॉफी जिंकता आली. सूरजला झगमगत बिग बॉसची ट्रॉफी आणि चौदा लाख साठ हजाराचा धनादेश बक्षीस म्हणून देण्यात आला आहे. तसेच त्याला एक गाडी व दहा लाख रुपये पी एम जी ज्वेलर्सतर्फे दागिने खरेदी करता देण्यात आलेले आहेत. ह्याचबरोबर केदार शिंदे यांच्याकडून एक चित्रपटात सूरज चव्हाणला ऑफर देखील देण्यात आली असून तो मुख्य भूमिकेमध्ये त्या चित्रपटात असणार आहे. अलीकडे सूरजला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, ह्या मिळालेल्या रक्कमचं तू काय करणार आहे? तर ह्यावर उत्तर देताना सूरजने सांगितले की मी ह्या पैशातून चांगले घर बांधणार आहे आणि घर बांधल्यानंतर त्याला बिग बॉसचे नाव देणार असल्याचे सूरजने सांगितले आहे. बिग बॉस विजेता सूरज चव्हाणविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.